नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेला आहे. आज बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चार महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर निर्णय काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय आहेत. बुधवार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, पहिला निर्णय आहे आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीतील ग्राम, तालुका व जिल्हा प्रशासन सक्षम करण्यासाठी जिल्हा कर्मयोगी दोन पॉईंट शून्य व सरपंच संवाद कार्यक्रम राबवणार. दुसरा आहे महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमध्ये सुधारणा करणार. नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या थेट निवडून आलेल्या या अध्यक्षास सदस्यत्व मिळणार आहे. मताचाही अधिकार आणि अधिनियमातील सुधारणेसाठी अध्यादेश काढणार आहे. हे झालं मंत्रिमंडळ बैठकीतील दुसरा अतिशय महत्त्वाचा निर्णय. त्यानंतर तिसरा अतिशय महत्त्वाचा निर्णय, धाराशिव शहरात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी दुग्ध व्यवसाय विकास विभागाची एक एकर जागा. हे झालं मंत्रिमंडळ बैठकीतील तिसरं महत्त्वाचं निर्णय. त्यानंतर शेवटचं आपल्या या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय आहे. बघा, लेटेस्ट अपडेट आहे आजच्याच घडीला या ठिकाणी हा जो मंत्रिमंडळ बैठक पार पडलेला आहे त्याच्या संदर्भातच हे जे चार मोठे आणि महत्त्वपूर्ण निर्णय आहेत त्यातील चौथा निर्णय आहे राज्यातील जिल्हा परिषदा अंतर्गत आरोग्य विभागांमध्ये कार्यरत व सेवानिवृत्त झालेल्या बंधपत्रित आरोग्य सेविकांच्या नियुक्त्या हे जे आहेत ते नियमित होणार आहेत. हे चार मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले सर्वात महत्त्वाचे आणि मोठे निर्णय आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही STUDY POINT या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद.